पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी माजी महापौर नितीन सावगावे तर उपाध्यक्षपदी नगरसेविका सविता मदने. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक जयंती उत्सव समितीच्या निवडी करण्यात आल्या. अध्यक्षपदी माजी महापौर नितीन सावगावे तर उपाध्यक्षपदी नगरसेविका सविता मदने यांची निवड झाली. कार्याध्यक्षपदी सुरेश पांढरे, सचिवपदी राजाराम चोपडे, खजिनदारपदी अजित खरात, सांस्कृतिक प्रमुख डॉक्टर विक्रम कोळेकर, मिरवणूक प्रमुख दादासो कोळेकर, मॅरेथॉन स्पर्धा प्रमुख शंकर हके, व्हॉलीबॉल स्पर्धा प्रमुख दत्ता कुल्हाळ, महाप्रसाद नियोजन प्रमुख बाळासो खांडेकर आदी मान्यवरांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक शहाजी कोकरे, अमित पारेकर, उत्तम हराळे, विठ्ठल तात्या खोत, दत्ता कुलाळ, गजानन यमगर, गणेश माने, विशाल सरगर, संजय काबुडगे, पोपट सरगर, वसंत पाटील, श्री डोंबाळे आदी मान्यवर उपस्थित होते.